नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळायला सुरुवात झाली. प्रथम टप्प्यामध्ये या बोनस वितरणाला आता अंतिम स्वरूप आलेलं आहे. खरेदी केंद्रांनी नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी विक्री केलेली नाही मात्र नोंदणी आहे अशा शेतकऱ्यांच्या मनात मात्र काही प्रश्न तयार झालेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांसाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर व्हिडिओवर नवीन असाल तर झटपट चॅनलला सबस्क्राईब करा. गडचिरोली येथे जिल्हा फेडरेशनच्या 23 केंद्रावरून आणि आदिवासी विकास महामंडळाच्या 52 खरेदी केंद्रावरून धान बोनस निधीचे वितरण हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले. तर यामध्ये खरेदी केंद्रांनी सुरुवातीला खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देऊन उरलेल्या निधीमधून जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांना सरसकट हेक्टरी 20,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिलेला आहे. तर गोंदियामध्ये जिल्हा फेडरेशनकडे 180 कोटी 61 लाख रुपयाचा निधी आलेला होता. या निधीचे वितरण तेथील जिल्हा फेडरेशनने शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी 20,000 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये वितरित केला. खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या शेतकऱ्यांना सुरुवातीलाच प्राधान्य देऊन राहिलेल्या निधीमधून नोंदणीकृत शेतकऱ्यांना या निधीचे वितरण केलेले आहे. गोंदिया फेडरेशनने प्रथम टप्प्यामध्ये विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले असले तरी राहिलेल्या निधीमधून ज्यांनी विक्री केली नव्हती मात्र नोंदणी आहे अशा शेतकऱ्यांची यादी नेमल पोर्टलवरून मागवली. बुधवारपर्यंत ही यादी फेडरेशनकडे उपलब्ध झालेली नव्हती. गुरुवारी ही यादी उपलब्ध झाली आणि गोंदिया जिल्ह्यातील जवळपास 5,000 नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा हेक्टरी 20,000 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सरसकट जमा झालेला आहे. तर मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रथम टप्प्याच्या बोनस वाटपात काही त्रुट्यासुद्धा आढळून आलेल्या आहेत. तेथील 1150 जे काही शेतकरी आहेत ज्यांनी नोंदणी केलेली होती आणि खरेदी केंद्रावर विक्रीसुद्धा केलेली होती अशा 1150 शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी अद्याप आलेला नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पोर्टलवरील किंवा बँकेमधील तांत्रिक अडचणीमुळे ह्या 1150 शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी आला नसल्याचं फेडरेशनचं म्हणणं आहे. तर येत्या दिवसामध्ये ही सर्व अडचणी दूर करून या राहिलेल्या 1150 शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी वितरित केला जाईल असं सांगितले जात आहे. तर प्रथम टप्प्यातील या बोनस निधीचे वितरण राज्यातील काही जिल्ह्यांनी विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य देऊन उरलेल्या नोंदणीकृत शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश केलेला आहे. याचा अर्थ असा नाही की संपूर्ण नोंदणीकृत शेतकऱ्यांना सुद्धा या धान बोनस निधीचे वितरण झालेले आहे. बोनस निधीचा हा प्रथम टप्पा राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे खरेदी केंद्रावर विक्री केलेली होती, मात्र अद्यापही धान बोनस निधी आलेला नाही, अशा शेतकऱ्यांनी ज्या खरेदी केंद्रावर आपण विक्री केलेली होती तिथे जाऊन विचारणा करून घ्यावी, जेणेकरून तेथील काही त्रुटी असतील ते आपल्या लक्षात येतील. तर शेतकरी मित्रांनो, बोनस निधी वितरणापासून वंचित राहिलेले जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांसाठी बोनस निधी वितरणाचा टप्पा 2 पुढील आठवड्यामध्ये येणार आहे. तर अशाच नवीन माहिती आणि अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.